आज शिक्षक सहकार संघटना गोंदियाद्वारे आयोजित शिक्षक शिक्षण अधिसंमेलन आणि या अधिसंमेलनात प्रतिमेच्या स्वरूपात विराजमान सर्व महापुरुष आणि दृश्य अदृश्य स्वरूपात असलेले सर्व समाजसेवक, स्वातंत्र्य सेनानी, सर्व महापुरुषांना मी इथं विनम्रपणे अभिवादन करतो. आजच्या या कार्यक्रमात विशेष अतिथी म्हणून आगमन झालेले Maharashtra राज्याचे शालेय शिक्षण व राज्यमंत्री माननीय डॉक्टर श्री पंकजजी भोयर साहेब, सह उद्घाटक म्हणून आमचे मार्गदर्शक आणि परिणय फुके साहेब, माजी पालकमंत्री, ते उपस्थित होऊ शकले नाही, परंतु आजच्या जे कार्यक्रमाला स्वरूप आणि आकार मिळालेला आहे ते माननीय आमच्या डॉक्टर परिणय फुके साहेबांच्या मुळेच मिळालेला आहे. म्हणून ते जिथंही घरी असतील, त्यांची तब्येत बरोबर नव्हती. त्याचप्रमाणे दीप प्रज्वलक म्हणून उपस्थित माननीय आपल्या गोंदिया विधानसभा क्षेत्राचे आमदार विनोदजी अग्रवाल साहेब, त्याचप्रमाणे सहप्रज्वलक म्हणून उपस्थित माननीय आमदार श्री राजकुमारजी बडोले साहेब, आपल्या जिल्हा परिषदेचे कर्तबगार अध्यक्ष माननीय श्री लायकरामजी भेंडारकर साहेब, सहअध्यक्ष म्हणून आपल्या कार्यक्रमाला उपस्थित आमच्या संघटनेचे तरुण तडफदार राज्याध्यक्ष संतोषजी पिटलवाड साहेब, सहअध्यक्ष म्हणून उपस्थित आमच्या महिला अध्यक्ष माननीय शुभांगीताई चौधरी मॅडम, विशेष अतिथी म्हणून उपस्थित आपल्या जिल्हा परिषद गोंदियाचे शिक्षण सभापती आदरणीय सुरेशजी हरते साहेब, त्याचप्रमाणे आपल्या शिक्षकांच्या प्रश्नासाठी नेहमी मदत करणाऱ्या जिल्हा परिषदेच्या सदस्या माननीय तुमेश्वरीताई बघेले आणि त्याचप्रमाणे माननीय सौ अश्विनीताई पटले मॅडम, त्याचप्रमाणे सर्व अतिथीगण, मुख्य अतिथी म्हणून उपस्थित माझ्या गोंदिया जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी साहेब, प्राथमिक आणि माध्यमिक, त्याचप्रमाणे गोंदिया जिल्हा डायटचे प्राचार्य, त्याचप्रमाणे सर्व पंचायत समितीचे माझे माननीय गट शिक्षणाधिकारी साहेब, त्याचप्रमाणे आपण माझ्या शिक्षक सचिव आणि शिलेदार, त्याचप्रमाणे मी एक नाव सुटलंय माझ्याकडून, आदरणीय श्री राज्याध्यक्ष जुनी पेन्शन हक्क संघटना माननीय रितेशजी खांडेकर सर आणि तुम्ही सर्व माझे प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, तर आज जो दिवस आपल्या पुढं आलेला आहे.
आदरणीय मंत्री महोदय, ज्ञान, सेवा आणि समर्पण या त्रिसूत्रीला सलाम करणारा दिवस आज उजाडला आहे. आज आपल्याला एकत्र आणलेले आहे ते शिक्षक सहकार संघटनेद्वारे आयोजित शिक्षक शिक्षक अधिसंमेलनाने. हे संमेलन मित्रांनो केवळ औपचारिकता नसून शिक्षण क्षेत्रातील विकासातील सर्व घटक, मग ते शासन असो, मग ते समाज असो, मग त्या सरपंच असो, मग ते स्वयंपाकीन ताई असो किंवा अधिकारी असो आणि पदाधिकारी यांच्या सर्वांच्या एकत्र प्रयत्नांची गोष्ट सांगणारा एक प्रेरणादायी कार्यक्रम, प्रेरणादायी गोष्ट सांगणारा एक कार्यक्रम इथं सोहळा आपण इथं आयोजित केलेला आहे. मित्रांनो, आपण दररोज ज्ञान देत असतो, परंतु आज जो दिवस उजाडला आहे तो सन्मान करण्याचा. सन्मान कुणाचा? तर आपल्या विद्यार्थ्यांसाठी झटणारे, गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारे तालुक्यातील आमचे आदर्श शिक्षक, त्यांचा सन्मान. सन्मान कुणाचा? सन्मान त्या सरपंच महोदयाचा, ज्यांनी आपली शाळा घडवली, आपल्या गावचे विद्यार्थी घडवले आणि तिथं आपलं योगदान दिले, त्यांचा आज सन्मान. सन्मान कुणाचा? तर आपल्या लेकरांना आईची माया देऊन तुटपुंज्या 80 रुपये रोजच्या मानधनाने साहेब ज्या स्वयंपाकी मदतनीस आपल्या विद्यार्थ्यांचं समाधान करत असतात दुपारला, त्यांचा सन्मान करण्याचा हा दिवस. आदरणीय साहेब, मी तुम्हाला शिक्षक सहकार संघटनेबद्दल थोडक्यात 2 मिनिटांमध्ये सांगू इच्छितो की शिक्षक सहकार संघटना ही तरुणांनी उभी होत नव्हत्या. आम्ही दुसऱ्या जिल्ह्यामध्ये लागलेलो होतो, तेव्हा त्यांचं घरटं परत मिळवून देण्यासाठी झटणारी, उभी राहणारी ही संघटना म्हणजे शिक्षक सहकार संघटना. शिक्षक सहकार संघटनेद्वारे आदरणीय साहेब, आमच्या ऑफलाईन बदल्या होत्या आणि तेव्हा आम्हाला बदली करायला खूप अडचण येत होती आणि या शिक्षक सहकार संघटनेद्वारे आदरणीय संतोष पिट्टलवाड सर राज्याध्यक्ष, त्याचप्रमाणे माझे मोठे बंधू रवीजी अंबुले सर आणि सर्व शिलेदार यांच्या नेतृत्वात एक लढा उभारण्यात आला आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे ग्रामविकास मंत्री, तत्कालीन ग्रामविकास मंत्री माननीय पंकजाताई मुंडेजी यांच्या नेतृत्वात तेव्हा भ्रष्टाचाराला कुठेतरी आळा घालण्यासाठी शासनाने पुढाकार घेतला आणि ज्या आंतरजिल्हा बदल्या आहेत त्या ऑनलाईन करण्याचा निर्णय घेतला. आणि आदरणीय मंत्री महोदय, मी आज आपण शासनाचे इथं घटक म्हणून उपस्थित आहात. मी शासनाचा आभार मानू इच्छितो की आपण आंतरजिल्हा बदली ह्या ऑनलाईन केल्या आणि या ऑनलाईन बदल्या केल्यामुळे तुम्हाला सांगतो प्रत्येक वर्षीचे त्याचप्रमाणे जिल्हा अंतर्गत बदल्या सुद्धा ऑनलाईन केल्या. तर ह्या ऑनलाईन जिल्हा अंतर्गत बदली आणि आंतरजिल्हा बदलीमुळे आदरणीय महोदय जवळपास एका वर्षाचे आमच्या शिक्षकांच्या खिशातले आम्ही लिहून दिलेलं आहे. आमच्या राज्याध्यक्ष महोदयांनी तिथं मंत्रालयामध्ये लिहून दिलं आहे की 800 कोटी पूर्ण Maharashtra त भ्रष्टाचार हा आमच्या शिक्षक सहकार संघटनेमुळे थांबला. 800 कोटी एका वर्षाचे, तर आज जवळपास 7 टप्पे झाले. 7-8 वर्षापासून निरंतर ऑनलाईन आंतरजिल्हा बदली आणि जिल्हा अंतर्गत बदल्या होत आहेत आदरणीय महोदय. तर आदरणीय महोदय, शिक्षक सहकार संघटनेच्या तुम्हाला सांगतो आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत. आदरणीय मंत्री महोदय, आपण माननीय सर्वोच्च न्यायालयात TET संदर्भातल्या जो निर्णय झालेला आहे त्या संदर्भात आदरणीय महोदय आपण पुनर्विचार याचिका दाखल करून आमच्या शिक्षकांना कुठंतरी न्याय द्यावा, कारण की प्रत्येक शिक्षक हा भीतीमध्ये आहे. आदरणीय महोदय, आमचे शिक्षक आज आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त होत आहेत, कारण की हे बघा, त्या काळी 2008ला जेव्हा शिक्षक लागले त्यावेळेस CET होती, तत्पूर्वी लागले तर जिल्हा नियोजन मंडळाची परीक्षा पास करूनच आमचे शिक्षक लागले नोकरी पेशाला. म्हणून ही TETची जी अट आहे साहेब ती जाचक आहे, खूप अन्यायकारक आहे. म्हणून आदरणीय मंत्री महोदय आपणास मी विनंती करू इच्छितो की आपण सुद्धा जो TET RTE Act 2009 आहे यामध्ये बदल करण्यासाठी सुद्धा आपण केंद्र शासनाला शिफारस करण्यात यावी ही आपणास मी विनंती करतो. त्याचप्रमाणे आदरणीय महोदय, 2005 नंतर रुजू झालेले जे सर्व शिक्षक बांधव आहेत त्यांना आपण DCPS योजना अगोदर लागू होती, त्यानंतर तुम्ही NPS योजना लागू केली आणि भरपूर आपण पुढे गेलेले आहोत. तर माझे असं म्हणणं आहे की त्याच्या पुढेही जाऊन आपण केंद्र शासनाला, राज्य शासनाला कुठेतरी मार्गदर्शन किंवा विनंती करावी की आमच्या सर्व 2005 नंतर लागलेल्या बांधवांना जुनी पेन्शन जशीची तशी लागू करण्यासाठी आपण प्रयत्न करावे. आदरणीय महोदय, गोंदिया जिल्ह्यातील संपूर्ण Maharashtra तील प्रत्येक शाळा, आदरणीय शिक्षण मंत्री महोदय, मी एक सांगायला विसरलो की आमचे जे शिक्षक सहकार संघटना आहे ती विद्यार्थी हित सर्वात जास्त 60% विद्यार्थी हित आणि 40% शिक्षक हित या समीकरणानुसार काम करत असते. माझे राज्याध्यक्ष आजही तुम्हाला सांगतो लातूरमध्ये त्यांची शाळा 1 नंबरची आहे. माझे विभागीय अध्यक्ष आदरणीय रविभाऊ अंबुले सर यांची शाळा नगर परिषदमध्ये तिथं 8 पटसंख्या होती, त्या शाळेची संपूर्ण जबाबदारी त्या माणसानं घेतली आणि आज जवळपास 150 पटसंख्या माझ्या नेतृत्वात. त्याचप्रमाणे तुम्हाला सांगू इच्छितो आदरणीय मंत्री महोदय, आमच्या महिला राज्याध्यक्ष इथं बसून आहेत. नगर परिषद गोंदियामध्ये, नगर परिषद तिरोडामध्ये त्या कार्यरत आहेत आणि त्यांनी सुद्धा नाव लौकिक घ्यावं अशी शाळा त्यांची लोधीटोला नगर परिषदची शाळा त्यांनी केलेली आहे. आणि आदरणीय मंत्री महोदय, माझे मोठे बंधू, आमच्या शिक्षक सहकार संघटनेचे मार्गदर्शक आदरणीय नरेंद्र गौतम सर यांनी सुद्धा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खर्राला तिथं सुद्धा पटसंख्या जवळपास 70 होती आणि आता तिथं 200च्या जवळपास पटसंख्या त्यांनी नेलेली आहे. तर आमचे जे शिलेदार आहेत, प्रत्येक तालुका अध्यक्ष, प्रत्येक सचिव आणि प्रत्येक शिलेदार हा विद्यार्थ्यांसाठी झटणारा आहे, तळमळ करणारा आहे. म्हणून त्यांनी सुद्धा त्यांची मागणी आता मी अध्यक्ष म्हणून आदरणीय मंत्री महोदय आपल्या पुढे ठेवत आहे की माझ्या विद्यार्थ्यांना 10 वर्षापूर्वी स्वाध्याय पुस्तिका मिळत होत्या आदरणीय मंत्री महोदय, त्या शासनाकडून मिळणं बंद झालेलं आहे. आदरणीय मंत्री महोदय, ते स्वाध्याय पुस्तिका आपल्या माध्यमातून शासनाकडून माझ्या विद्यार्थ्यांना मिळण्यात याव्यात आदरणीय मंत्री महोदय. त्याचप्रमाणे आमच्या ज्या शाळा आहेत त्या शाळेमध्ये भौतिक सुविधा ह्या कुठंतरी जर्जर झालेल्या आहेत. प्रत्येक शाळेची आपण स्वाध्याय आपली भौतिक सुविधा ही चांगली करण्याचा प्रयत्न करावे आदरणीय मंत्री महोदय. शिक्षक आणि दुसरे कर्मचारी यांच्यामध्ये कुठेतरी दुजाभाव होतोय आदरणीय मंत्री महोदय. सगळ्या कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजना 10, 20, 30 ची लागू आहे आदरणीय मंत्री महोदय, परंतु आमच्या शिक्षकांना ही आश्वासित प्रगती योजना लागू नाही आदरणीय मंत्री महोदय. म्हणून आमच्या सर्व शिक्षकांना आपण आश्वासित प्रगती योजना 10, 20, 30 लागू करावी. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना माझ्या शिक्षक बांधवांचे आई वडील जर त्यांना त्यांचं आरोग्य बिघडलं तर आपल्याला एक मेडिकल योजना आहे, परंतु ती कॅशलेस मेडिकल योजना आदरणीय मंत्री महोदय विनोद तावडे साहेब, माननीय नामदार विनोद तावडे साहेब जेव्हा शिक्षण मंत्री होते तेव्हा कॅशलेस मेडिक्लेम योजना ही ज्याप्रमाणे पोलिसांना लागू आहे किंवा इतर कर्मचाऱ्यांना लागू आहे ती मेडिकल कॅशलेस योजना तेव्हा आदरणीय मंत्री महोदयांनी म्हटलं होतं की कॅशलेस योजना आपण शिक्षकांना लागू करू. तर आदरणीय माझे मंत्री महोदय खूप प्रेमळ आहेत आणि त्या गोष्टीला समजतात. आमच्या कुटुंबाची व्यवस्था, अवस्था, आरोग्य जेव्हा बिघडलं तेव्हा आमची आर्थिक स्थिती बिघडते, म्हणून आदरणीय शिक्षण मंत्री साहेब आपण आम्हाला मेडिकल कॅशलेस योजना ही लागू करावी ही आपणास विनंती करतो. गोंदिया जिल्ह्यातील सर्व शिक्षकांना तुम्हाला सांगतो, 7, 8, 9 2 ऑगस्ट 2018ला जे संप झालेला होता आणि त्या संपकालीन 3 दिवसाची जे वेतन आहे ते आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब, फक्त गोंदियाचे मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांनी कपात केलेली होती आणि Maharashtra त कुठेही 3 दिवसाचं वेतन कपात झालं नाही. तर आदरणीय मंत्री महोदय, मी आपणास विनंती करतो की 28 मे 2019ला जो शासन निर्णय निघालेला आहे तो शासन निर्णय कृपया त्याच्यामध्ये बदल होऊन असाधारण रजेच्या जागी आमच्या अर्जित रजा करण्यात याव्या आणि 3 दिवसाचं वेतन अदा करण्यात यावं. त्याचप्रमाणे आदरणीय मंत्री महोदय, आमचे शिक्षण सेवक आदरणीय मंत्री महोदय ते तुटपुंज्या मानधनामध्ये काम करतात. आपल्याच सरकारने 3000 रुपये मानधन जिथं होतं ते 6000 केलं आणि 6000चं 16,000 केलं. आणि आपल्याच शासनाला या सभागृहात मी विनंती करू इच्छितो की या 16,000 मध्ये सुद्धा काही होत नाही. आदरणीय मंत्री महोदय, कृपया आमच्या शिक्षण सेवकांचं मानधन 40,000 तरी करावं शिक्षण मंत्री महोदय. त्याचप्रमाणे शिक्षण सेवकांची एक पुन्हा आदरणीय मंत्री महोदय एक समस्या आहे की त्यांची बदली 21 जून 2023च्या शासन निर्णयानुसार आपल्या शिक्षण मंत्रालयाचाच शासन निर्णय आहे, त्यामध्ये नमूद आहे की शिक्षण सेवकांना एखाद्या जिल्ह्यात रुजू झाले तर त्यांना बदलीचा हक्क राहणार नाही. आदरणीय मंत्री महोदय, वीर सावरकरांनी त्यावेळी जेव्हा अंदमान निकोबारला होते ते तेव्हा त्यांनी म्हटलं होतं की ने मजसीने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला. प्रत्येक शिक्षकाला, प्रत्येक माझ्या बांधवाला आपल्या घरी जायची आपण कुठेतरी संधी द्यावी आणि ती जी अट आहे जाचक अट ती आपण काढावी आदरणीय मंत्री महोदय, ही आपणास मी विनंती करतो. त्याचप्रमाणे आदरणीय मंत्री महोदय, आमच्या शिक्षकांना शाळाबाह्य काम भरपूर झालेले आहेत. ऑनलाईन कामं तुम्हाला सांगतो, आम्ही मोबाईल घेऊन आमच्या जवळपास 6 ते 7 तासामधले 3-4 तास मोबाईलकडे बघण्यात जात आहेत. आदरणीय मंत्री महोदय, आम्ही आमच्या लेकरांना शिकवत नाही आहोत, आमच्या लेकरांचं नुकसान करत आहोत याची खंत आम्हाला आहे. परंतु आम्ही काय करावं, आम्हाला आताच्या आत्ता माहिती द्या, आताच्या तात्काळ माहिती द्या असे मेसेज शासनाकडून किंवा अधिकाऱ्यांकडून येत असतात. आम्ही काय करावं आदरणीय मंत्री महोदय, याच्यातून आमची सुटका करावी, बीएलओचं काम आमच्याकडून काढून घ्यावं ही आपणास विनंती करतो. आदरणीय मंत्री महोदय, शिक्षक बांधवांना स्वयंपाकी मदतनीस, मी आताच म्हटलं की 80 रुपये प्रति दिवस या तुटपुंज्या मानधनामध्ये माझ्या या माझी बहीण काम करत आहेत आणि या 80 रुपये मानधनामध्ये त्यांचं काहीच होत नाही. आदरणीय मंत्री महोदय, कुठेतरी मागच्या वेळी आदरणीय मंत्री महोदय शासनानंच मंत्रिमंडळामध्ये निर्णय केलेला होता की त्यांचं मानधन 3500 करण्यात यावं 2500 मधून, परंतु त्याची अंमलबजावणी अजूनपर्यंत झाली नाही. मंत्री महोदय, माझी मागणी आहे की किमान ह्या मायमाऊलींचं ज्या आमच्या विद्यार्थ्यांना खाऊ घालतात, त्यांचं समाधान करतात, त्या मायमाऊलींचं मानधन हे किमान 5000 तरी आदरणीय मंत्री महोदय करण्यात यावं. प्रत्येक केंद्र शाळेत आदरणीय मंत्री महोदय आमचे तुम्हाला सांगतो लिपिक हे आपल्या शासनाकडून देण्यात यावे, कारण की ऑनलाईनचे काम, पगार बिलाचे काम, युडायसचे काम मला कालच फोन आला आदरणीय मंत्री महोदय BRC मधून की तुमची युडायसची प्रोफाईल अजूनपर्यंत अपडेट झाली नाही. माझ्या प्रत्येक शिक्षक बांधवांना वेळोवेळी फोन येतात, पण खूप कामं असतात, विद्यार्थ्यांना शिकवावं की हे युडायसचे ऑनलाईन कामं करावं हे कळत नाही आदरणीय मंत्री महोदय. पगार बिलाचे काम आम्हाला करावं लागतात, त्यामुळं आम्हाला एक केंद्र शाळेवर एक जरी लिपिक आपण दिला आदरणीय मंत्री महोदय तर हे आमच्यासाठी खूप उपकार होतील आदरणीय मंत्री महोदय. आदरणीय मंत्री महोदय, आमचा गोंदिया जिल्हा, गोंदिया नावच तुम्हाला सांगतो गोंड राजावर आहे आणि हा आमचा गोंदिया जिल्हा पालघर सारखं किंवा नंदुरबार सारखं आदरणीय मंत्री महोदय आदिवासी जिल्हा म्हणून आपण घोषित करण्यासाठी प्रयत्न करावे ही आपणास मी विनंती करतो आदरणीय मंत्री महोदय. आदरणीय मंत्री महोदय, आंतरजिल्हा बदलीचे जे पोर्टल आहे आदरणीय मंत्री महोदय त्यामध्ये सुधारणा होणं खूप आवश्यक आहे. आदरणीय मंत्री महोदय, आंतरजिल्हा बदलीने बदलून आलेल्या शिक्षकांना बदलीपूर्व असलेल्या पदावरच पदस्थापना देण्यात यावी आदरणीय मंत्री महोदय. आज काय होत आहे मंत्री महोदय, आपण Maharashtra मध्येच काम करत आहोत. आम्ही जर वर्धा जिल्ह्याला लागलो आणि गोंदिया जिल्ह्याला बदलून आलो तर आमची सेवा ज्येष्ठता सुद्धा कमी होते आदरणीय मंत्री महोदय. तर ह्या आमच्या आंतरजिल्हा बदलीने आलेल्या शिक्षकांना सेवा ज्येष्ठतेचा कुठेतरी आपण मूळ नियुक्ती दिनांकानुसार लाभ द्यावा ही आपणास मी विनंती करू इच्छितो आदरणीय मंत्री महोदय. पदवीधर म्हणून नियुक्त झालेले पवित्र पोर्टलमध्ये काही लोक लागलेले आहेत, परंतु त्यांना आता ते मूळ पदवीधर म्हणूनच लागले आहेत आदरणीय मंत्री महोदय, परंतु त्यांना बदलून जाण्यासाठी पदवीधरची टॅब आंतरजिल्हा बदलीच्या पोर्टलमध्ये उपलब्ध नाही मंत्री महोदय. ही टॅब तुम्ही उपलब्ध करून द्यावा आदरणीय मंत्री महोदय. विषय शिक्षक जे आहेत अगोदर पदवीधर होते आदरणीय मंत्री महोदय, RTE Act 2009 नुसार सगळे विषय शिक्षक करण्यात आले. मग पदवीधरांना शासन वेतन श्रेणी देत होतं, तर सरसकट सर्व विषय शिक्षकांना पदवीधरची वेतन श्रेणी देण्यात काय हरकत आहे आदरणीय मंत्री महोदय. मी विनम्रपणे विनंती करतो आदरणीय मंत्री महोदय की सगळ्या विषय शिक्षकांना सरसकट ही पदवीधरची वेतन श्रेणी देण्यात यावी आदरणीय मंत्री महोदय. मंत्री महोदय, आता तुम्हाला एक खरं सांगतो मंत्री महोदय या मंचावरून की आमचे शिक्षक जे मुख्यालयाच्या अटबाबत जी जाचक अट आमच्या शिक्षकांना वाटत आहे, अगोदर राहत होते आदरणीय मंत्री महोदय सगळे शिक्षक मुख्यालयाला, परंतु आता कुठंतरी शिक्षणाची सोय म्हणा किंवा काही असेल तर 15 किलोमीटर 20 किलोमीटरच्या आत आमचे शिक्षक राहतात आदरणीय मंत्री महोदय मुख्यालयाच्या आजूबाजूला. तर बदलीमध्ये पती पत्नी एकत्रीकरणासाठी आदरणीय मंत्री महोदय 30 किलोमीटरची अट आहे मुख्यालयाची, तर एकल शिक्षकाला सुद्धा माझी आपणास विनंती आहे आदरणीय मंत्री महोदय की 30 किलोमीटरची मुख्यालयात राहण्याची, 30 किलोमीटरच्या आत राहण्याची मुभा आपण शासनाकडून द्यावी आदरणीय मंत्री महोदय, ही आपणास विनंती करू इच्छितो आदरणीय मंत्री महोदय.
एकतर वेतन श्रेणी घेणाऱ्या शिक्षकांना आदरणीय मंत्री महोदय, शासन निर्णय 6 ऑगस्ट 2002, त्याचप्रमाणे सुधारित शासन निर्णय 29 फेब्रुवारी 2025 नुसार जवळच्या पदोन्नतीची वेतन श्रेणी सर्व शिक्षकांना मिळाली पाहिजे. आदरणीय मंत्री महोदय, चट्टोपाध्याय किंवा चट्टोपाध्यायची 12 वर्षानंतरची जी वेतन श्रेणी शिक्षकांना लागते ती चुकीची आहे. आदरणीय मंत्री महोदय, त्या शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे लिहून आहे की शासन निर्णयानुसार आपल्या शिक्षकांना एकतरमध्ये जर काम करत असतील तर त्यांना पदोन्नतीची वेतन श्रेणी देण्यात यावी. आदरणीय मंत्री महोदय, गोंदिया जिल्ह्यातील वेतन श्रेणीपासून वंचित जे सर्व विषय शिक्षक आहेत आदरणीय मंत्री महोदय, त्यांना सुद्धा पदवीधरची वेतन श्रेणीचा लाभ मिळाला पाहिजे. आदरणीय मंत्री महोदय, मी जास्त काही बोलणार नाही. मंत्री महोदय, आपलं सुद्धा वेळ खूप कमी आहे. माझे मोठे बंधू आदरणीय रविकुमार अंबुले सर हे सुद्धा 2 मिनिटं ह्या मागण्यांवर ज्या सुटल्या असतील माझ्याकडून त्या मांडतील, म्हणून मी आदर.